तर thank you तुमची टीम ऑफिसमधली, thank you. सगळ्या गोष्टी करतात ते तुमचं कर्तव्य, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी.
बघितलं ना?
तर तुम्हाला thank you बोलण्याचा प्रश्नच येत.
अशा पद्धतीने gift बघा काय आता चिवने ताज लावलेला आहे मस्तपैकी. हा, हे काय gift आहे, कुणाकडनं आले?
हे आमच्या कियाराच्या आवडीचं gift आहे, आलेलं आहे माऊला, पण खेळणार आहे आमची कियारा.
हा
तर धरा, तुम्ही सकाळपासून मागताय, आम्ही काही व्हिडिओसाठी फोडलं नाही, आहे की नाही?
हा, हो, आम्हाला व्हिडिओ बनायची ती म्हणून आम्ही फोडले नाही.
हा, आता खेळ, रडू नको.
आता तुम्ही खेळा. नेक्स्ट आपल्याला भेटलेला आहे अशा पद्धतीने हा चेंडू. चेंडू भेटलेला आहे माऊसाठी. तर खूप भारी आहे.
पुन्हा हे बघा, हे असं घोडा आहे आपलं.
पुन्हा पुन्हा हा घोडा आहे.
घोड्याला काय करायचं, असं सोडायचंय, माऊच्या हातात द्यायचं, असं ओढायचं.
हा, हो, मस्त घोडा आहे आपण.
होऊन
चला, तर घोडा पण झालेला आहे. तर हे काय आहे?
बिल्डिंग ब्लॉक्सचे आम्हाला कमीत कमी 3 पाकिट आले, स्मॉल, मीडियम आणि लार्ज साईज मध्ये, आणि 3 वेगवेगळ्या पर्सननी दिलेले आहेत.
आणि एक इथं पडले बघा.
तर आमच्या आता 3 बिल्डिंगी उभ्या राहणार आहेत, है ना?
हा, तर तीन बिल्डिंग उभा राहणार आहेत अशा पद्धतीने.
हा. हे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. हा क्यूटसा स्वीटसा पिंकी पॉंकी टेडी आहे. धर बाई, धर, पकड.
टेडी. हम्म
खाते, खायचं झालं.
हम्म
हा बॉल आहे. आणि आता आलेले आहेत ड्रेसेस. ड्रेसेस पण खूप सुंदर सुंदर आहेत.
मोठ्याने बोल जरा.
ड्रेस, ड्रेस, कपडे, कपर
कपडे. तर हे कपर आलेले आहेत. तर कपर कसलं आहे तर जरा दाखवा.
आहे. तर आता मी तुम्हाला खूप सुंदर सुंदर असे ड्रेसेस दाखवतोय. सांगा तुम्ही मला कमेंट करून की कसे ड्रेस आहेत आणि आम्हाला आमच्या माऊला कसे दिसते. पसारा नको व्हायला म्हणून मी सगळे ड्रेसेस 2 बॉक्समध्ये ठेवून दिलेले आहेत. तर एका बॉक्समध्ये असे हे बघा, खूप सुंदर फ्रॉक आहे आपली कॉटनची, फंक्शन टाईप अशी ट्रेडिशनल फ्रॉक आलेली आहे. तर आता लगेच माऊला बसणार नाही, पण थोडी दीड दोन वर्षाची झाली तर नक्कीच बसेल आमच्या माऊला ही फ्रॉक. ही दुसरी फ्रॉक आहे.
नेक्स्ट.
सगळ्या फ्रॉक्सच आहे.
हम्म
तर ही पण खूप क्यूट आहे, छान दिसते फ्रॉक. आमच्या माऊ एवढी क्यूट आहे की आमच्या माऊला काही घातलं तरी ते छानच दिसतं.
हम्म हम्म. तर हे काय आहे खाली?
तर हा आहे माझ्या आवडीमध्ये. मला ना असे जास्त झगमग झगमग आवडत नाहीत कपडे, तर मला त्यातल्या त्यात हा ड्रेस खूप, मला सिंपल आवडतं पहिली गोष्ट म्हणजे. तर हा माझ्या आवडीचा ड्रेस आहे. छान आहे ना, जीन्स कलरमध्ये आहे, वन पीस आहे आणि त्याला सोबत आलेली आहे एक छोटीशी पर्स.
एकदम मस्त क्यूट. बस.
क्यूट आहे ना, क्यूट क्यूट. आमचे बेबी क्यूट क्यूट आलं की त्याच्यामुळे माझ्या तोंडातनं सारखे क्यूट शब्द निघतात.
हा, तर हा सगळ्यात ड्रेस ऑफ the birthday.
असं म्हणू
माझ्यासाठी, कारण मला सिंपल आवडतं, असं थोडं झगमग आवडत नाही. पण बाकीचे पण ड्रेस छान आहेत फंक्शनसाठी, पण जर रेग्युलर वापरायचं असेल, कुठे जायचं असेल तर हा ड्रेस छान आहे.
झंकी टंकी नाही.
हे ड्रेस मला आवड.
मोठ्याने बोल जरा, मोठ्याने बोल जरा, थोडंसं मोठ्याने बोल.
हा का?
देतो मी काढून, थोडा वेळ थांब.
हा एक ड्रेस आलेला आहे. हे आहे स्कर्ट आणि हा आहे टॉप.
अरे बाप रे बाप, मस्त आहे हा पण रे, खूपच छान आहे हे, है ना?
छान आहे ना? आवडला ना तुम्हाला?
मस्त मस्त. तर अजून
नंतर ही आहे फ्रॉक.
वा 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 वा, ही पण भारी आहे, ही पण भारी फ्रॉक आहे यार.
आता मी तुम्हाला पटापट दाखवते. आणि आता ही एक व्हाईट
तर ही अरे भाई साहब भाई साहब भाई साहब, एकच नंबर आहे ही पण फ्रॉक, लयच भारी फ्रॉक आहे ही पण.
आमच्या माऊला तर आम्ही तर कपडे घेतलेच नाहीत माऊला जास्त. आमच्या माऊसाठी जन्माला आल्यापासून खूप सारे असे गिफ्ट्स आले, त्याच्यामुळे आम्हाला कपडे घ्यायचे. आणि
आमची माऊ लक्ष्मी घेऊन आलेली.
दुसरी मुलगी झाली पण लक्ष्मीच्या रूपात आली है ना. पहिली मुलगी.
सरस्वती लक्ष्मी सगळ्या रूपात आली मस्तपैकी. तर अशा पद्धतीने आणि
तर किती फ्रॉक झाले? 1 2 3 4 5 6 6 6 6 ड्रेसेस आलेले आहेत. आणि हे खेळणे तीन काय बिल्डिंगचे तीन आलेले आहेत. घोडा, बॉल, टेडी असं बरंच काय काय आलंय. बऱ्याचशा गोष्टी असं पॉंग पॉंग पिंग पिंग इकडं तिकडं आमचं गेलेलं आहे. भावली बिवली इकडं खेळण्यामध्ये निघून गेलेत, तर ते मी तुम्हाला नाही दाखवू शकत. ह्यांचा ऑफिसचा स्टाफ आलेला, त्यांनी माऊसाठी सगळ्यांनी मिळून पैंजण घेतलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते.
देतो बाळा, देतो, थांब.
त्यांचा ऑफिसचा जो स्टाफ आलेला त्यांनी सगळ्यांनी मिळून असे माऊला स्वीट अँड सिम्पल पैंजण आणलेले आहेत. तर कसे पैंजण आहेत सांगा तुम्ही. तुम्ही फोटोजमध्ये तर बघितलं, थोडं हेवीमध्ये पैंजण ऑलरेडी आहे आमच्या चिऊकडे माऊकडे, तर असं हे रेग्युलर यूजसाठी बेस्ट आहे. तर thank you तुमची टीम ऑफिसमधली, thank you.
त्या राजेशने thank you बोललेलं आहे, याचा अर्थ खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की thank you ही कोणाला बोलत नाही तशी. लय मला तर मग आठवतच नाही thank you बोललेली.
तुम्हाला नाही बोलत फक्त, तुमचं कर्तव्य आहे. तुम्हाला काय thank you बोलायचं, तुम्ही सगळ्या गोष्टी करता ते तुमचं कर्तव्य आहे, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी.
हां बघितलं ना?
तर तुम्हाला thank you बोलण्याचा प्रश्नच येत.
होय, बर बर बर.
आणि हे आहेत बँगल्स.
सर, हे आहेत बँगल्स.
कडे कडे बोलू शकतो हातातले. हे आमच्या नणंदबाईंनी घेतलेले आहेत. तर नणंदबाई एकमेव अशी व्यक्ती आहे आमची, ती कितीही लांब असेल तर धावत पळत येते आमच्यासाठी. तर thank you नणंदबाई.
Thank you ननंदबाई. जणू काही कोण बनेगा करोडपती चाललंय. तर thank you ननंदबाई. तर
ह्याच्यासाठी thank you, बाकीच्या गोष्टींसाठी नाही. जे तुम्ही मला आल्यानंतर जे तुम्ही मला टॉन्ट मारले त्याच्यासाठी thank you नाही, ह्याच्यासाठी thank you.
चला, इथं तुम्ही ताणे पण मारलेले आहेत अशा पद्धतीने. चला ठीक आहे. तर अजून काय म्हणायचं तुम्हाला बाकी? तर तुमचे gift झाले का सगळे? हं? झाले काही gift?
झाले वाटतं, संपले हो gift, संपले संपले. खूप सारे आहेत.
संपले हो gift.
अहो, आहेत असे
आणि फीडबॅक विचार जरा, birthday कसा झाला? जे व्हिडिओ बघते, जे birthday ला आले होते त्यांनी सांगा, जे birthday ला नव्हते आले.
बघत असतील व्हिडिओज तर सांगा कसं झालं तर जेवण. फर्स्ट टाइम आम्ही असं काहीतरी केलेलं नाही, तर आतापर्यंत आम्ही सगळे फंक्शन आम्ही चौघांनीच सेलिब्रेट केलेले आहेत. फर्स्ट टाइम आम्ही इन्व्हाइट केलेलं सगळ्यांना आणि thank you, तुम्ही सगळे आलात, आम्हाला भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिले आणि सोबत gift आणले. Thank you सगळ्यांना.